मुंबईतील बहुचर्चित गोखले पुलाचं उद्घाटन मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते पार पडलं गोखले पुलाच्या दोन्ही मार्गिका आजपासून वाहतुकीसाठी सुरू झाल्या मागील काही वर्षांपासून गोखले पुलाचं काम सुरू असल्यामुळे अंधेरी भागामध्ये मोठी वाहतूक कोंडी होत होती मात्र आता या पुलाचं काम पूर्ण झाल्यानं अंधेरीकरांना मोठा दिलासा मिळणार आहे याचा आढावा घेतलेला आहे सत्यम सिंगनं आपण पाहूया मुंबईत अंधेरी पूर्व आणि पश्चिमला जोडणारा बहुचर्चिचा गोखले पुलाचा दुसऱ्या मार्गिकेचं आज उद्घाटन होत आहे आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः स्थानिक आमदार मोरजी पटेल आहेत काका काय सांगाल आपला पाठपुरावाला मोठा यश आला तुमचं डेडलाईन होता पंधरा मे त्याच्यापूर्वी अंधेरीकरांना आहेत मुंबईकरांना मोठा दिलासा आज मिळत आहेत कसा आहे गेले किती वर्षाच याचं काम फार धीमी गतीने झालं त्याच्यात काय थोडं बदलाव झाला पण योगायोग आज काम पूर्ण झालेलं आहे गेले महिन्यात आम्ही पाहणी केली होती आणि त्यांना पंधरा मे हा डेट अल्टिमेटम दिले होते पण त्याच्या आधीच आज अकरा मेचं त्यांनी काम संपवलेलं आहे आणि माननीय पालकमंत्री आशिष शेलार साहेब यांच्या हस्ते आज हा गोखले ब्रिजाचं उद्घाटन होत आहे नक्की फायदा होईल अंधेरी पूर्वला आणि पश्चिमला दोघांनाच फायदा होईल कारण आईस्टवे जायसाठी आम्हाला जोगेश्वरी जावं लागतं नाही तर पार्लेला जावं लागत होतं पण आजपासून अंधेरी पूर्व आणि पश्चिम हा दोघे विधानसभेला दोघे एरियाला मोठा फायदा होता गोखले पुलाचं दुसरा मार्गिकेचं काम पूर्ण होऊन आज लोकार्पण होत आहे त्यामुळे मुंबईकरांना आहे या गोखले पुलामुळे मोठा दिलासा आहेत मिळणार आहेत कॅमेरामॅन हेमंत कदम सोबत सत्यम सिंग एबीपी माझा मुंबई